कसं असतं ना, सकाळची सुरुवातच आपली कामांपासूनच होत असते, म्हणजे सर्वांचीच. आणि आपण लेडीजचं काम म्हटलं तर मग भांडीपासून ते आपल्याला स्वयंपाकापर्यंत सर्वच लवकर लवकर उरकावं लागतं, कारण इतरही बारीक सारीक कामे असतातच. म्हणजे दोनच माणसं आहेत म्हणजे कामच खूप कमी, तुम्ही तिघंच असता म्हणजे खूप कमी, असं काही नसतं. काम असतं ते सर्वच आपल्याला करावं लागतं. तर तुम्ही म्हणाल आता एवढे सुंदर कपडे घालून म्हणजे एवढं चांगलं तयार होऊन ही भांडी का घासत आहे? तर आज काय झालं ना, कृषिका लवकर उठलीच नाही. म्हणजे ती उठली होती, मी जेव्हा वॉकला गेले तेव्हा ती पुन्हा झोपली, त्यामुळं मग ती उठली नाही आहे. तर म्हटलं थोडेसे व्हिडिओज वगैरे शूटिंग करून घेऊया, म्हणून मग माझा वेळ त्याच्यातच गेला. मी व्हिडिओज वगैरे शूटिंग करून घेतले आणि मग नंतर ब्रेकफास्ट वगैरे केला. आमचा ब्रेकफास्ट झाला, भांडे वगैरे घासले आणि मग कृषिका उठल्यानंतर हा जो शिरा आहे तो मी तिच्यासाठी बनवलेला होता. म्हणजे काजू वगैरे अवेलेबल होते घरात, तर म्हटलं खूप दिवसांनी म्हटलं वेगळं काहीतरी तिला ब्रेकफास्टमध्ये बनवूया, म्हणून मग तिच्यासाठी शिरा बनवला. तर तिचे नेहमीचेच नखरे खाण्याचे असतात, खायला तिला आवडत नाही जास्त. मग ती दिवसभर जरी उपाशी असली तरी तिचं हे असंच असतं, खाण्याचा तिला फार कंटाळा. आणि माझी देखील तब्येत थोडीशी बरी नाही आहे, तर मग म्हटलं सर्दी खोकला मला सुद्धा झालेला आहे, तर आवाजही माझा थोडासा वेगळा येत असेल. तर मग तिला भरवता भरवता असंच गॅलरीमध्ये थांबलो होतो. इथे आमचं एकदमच फर्स्ट फ्लोअरला असल्यामुळे आम्ही नेट लावून घेतलं आहे, कारण मग काय होतं घरातलं सगळंच जे दृश्य असतं म्हणजे एकदम डोअर जवळच असल्यामुळे मग सगळंच लक्ष एकदम डायरेक्ट घरामध्ये जातं, म्हणून मी इथे नेट लावून घेतलेलं आहे. चला तर मग तिचं ब्रेकफास्ट झाल्यानंतर आज स्वयंपाकाला थोडासा लेटच झाला मला. मी इथे कृषिकाचा रवा भाजून ठेवलेला नव्हता, म्हणजे रवा आणला होता. मी रवा तिला हल्ली जास्त देत नाही, पहिलं फार द्यायचे, तर लहान मुलांना नाही का असं द्यावा रवा वगैरे, थोडंसं पोट भरलेलं राहतं, फार नाही द्यावा, उलटी वगैरे होण्याची शक्यता आहे. मी थोडासा देते. पहिलं द्यायची लहानपणी तिला थोडीशी पातळशी रव्याची खीर, पण आता नाही देत जास्त. आता चपाती भाजी ती खाते, कमी तिखट खाते पण खाते. मग तिचा रवा हा व्यवस्थित भाजून ठेवला. रवा भाजून ठेवला ना तर मग त्याच्यामध्ये आळ्या वगैरे होत नाहीत, नाहीतर मग रवा लगेचच खराब होण्याची शक्यता असते. तर मग चला तर मग आता रवा भाजून झालेला आहे आणि ठेवून द्यायचा आहे. अजून स्वयंपाक माझा बाकीच आहे. तर खूप दिवसांपासून चाललं होतं किरकोळ कामं आपली करावी करावी, तर होत नाहीत, म्हणून मग आज म्हटलं छोटं छोटं काय आहे ते करून टाकावं. आणि त्यानंतर लगेचच मग मी आता स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर आज काय झालं, भाजीमध्ये म्हटलं आता काय बनवावं, तर मग मी यांच्यासाठी मी ॲक्च्युली सुकट बनवणार होते. तर मी सुकट वगैरे मी काही खात नाही आणि क्रिशिकासुद्धा नाही खात, तर म्हटलं मग आता आमच्यासाठी वेगळं काहीतरी बनवलं पाहिजे. म्हणून मी सकाळीच बटाटे शिजवले होते. मी सकाळी ना ब्रेकफास्टमध्ये आम्ही बनवली होती खिचडी, तर मग खिचडी बनवली होती तर बटाटेसुद्धा त्याचसोबत शिजवलेले होते. तर मग आमच्या दोघींसाठी मी बटाट्याची भाजी केली आणि ह्यांच्यासाठी मग सुकट आणि भाकरी करणार होते. तर कसं असतं ना, एखाद्या दिवसाची सुरुवात जरी चांगली झाली असली ना तरी कधी कधी overthinking मुळं काय होतं, आपला मूड ना असा चांगला राहत नाही, मग आपली कामं बिघडतात. तर माझं पण आज असंच काहीतरी झालं. म्हणजे माझा बेत इतका फसला की त्या फसलेल्या बेतामुळे मला डबल काम पडलं आणि डबल करावं लागलं, जेवणसुद्धा पुन्हा डबल बनवावं लागलं आणि मग असं होतं. तर आज दुपारी थोडीशी झोप घेतली आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला. आणि फसलेला बेत म्हणजे काय ते तुम्हाला पुढे सांगते. त्यामुळे कोणतीही गोष्ट जर मिळत नसेल ना तर त्याच्यासाठी थोडंसं तुम्ही जर कष्ट घेताय, तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडून कष्ट घेताय तुम्ही आणि तुम्ही सर्व प्रयत्न करताय, तर थोडंसं वेट करायलासुद्धा शिका. ॲक्च्युली मी वेट भरपूर टाईमपासून करते आहे काही गोष्टींचा, पण ते काही हाती लागत नाही आहे. पण I hope so की आज ना उद्या ते मला मिळेल. आणि तरीसुद्धा माझे प्रयत्न चालूच आहेत चालूच आहेत. बघूयात आता कधी त्याचं फळ आपल्याला मिळेल. पण तरीसुद्धा काय होतं, कितीही नाही म्हटलं ना तरी आपण ओव्हरथिंक केलंच जातं, म्हणजे जास्त जास्त विचार माझ्याकडून होतच जातो. आणि मग कधीतरी मी विचार नाही करत, बंद करते. पण एखाद दिवशी एवढं हे होतं की अक्षरशः मला रडायला येतं, इतकं वाईट वाटतं की कधी मला मिळणार ही गोष्ट, कधी म्हणजे मी अजून किती प्रयत्न करायचे त्या गोष्टीसाठी, तर असं होऊन जातं. आणि याच सगळ्यामध्ये आपलं मग कामांकडे लक्ष राहत नाही किंवा आपल्याकडून गोष्टी चुकीच्या घडत जातात आणि एक चूक होता होता आपल्याकडून दुसरी चूक होते आणि ते निस्तरत बसावं लागतं. तर असं सगळं होतं. तर मग तेच सांगायचं होतं, तर तुम्ही हारू नका, प्रयत्न करत राहा. मग ती कोणतीही गोष्ट असो, ती तुम्हाला मिळेल, नक्की मिळेल. तर मी इतके दिवस प्रयत्न करते तेव्हा थोडं थोडं मला मिळतं आहे. पण आता बाकीच्या गोष्टी जर पाहिल्या, म्हणजे बाकीच्यांचं जर पाहिलं तर त्या हिशोबानं आपल्याला असं वाटतं की अरे आपल्याला का नाही अजून मिळालं. तर तसं काही नाही, मिळून जाईल. तर मी सुद्धा स्वतःवर थोडासा कंट्रोल करते, overthinking कमी करण्याचा प्रयत्न करते.
तर चला मग पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते माझ्याकडून काय चूक झाली आणि त्याच्यामुळे मला किती पुन्हा निस्तरावं लागलं. तर हे बघा, जो माझा फसलेला बेत होता तो हा होता. मी नूडल्स बनवायला घेतले होते. नूडल्स आणि शेजवान राईस बनवायचं असं माझं ठरलं होतं. तर हे पहिल्यांदा मी शिजवलेले नूडल्स माझ्याकडून एक्स्ट्रा शिजले गेले, म्हणून मी पुन्हा नूडल्स शिजवले. तर ते सुद्धा माझ्याकडून व्यवस्थित शिजले नाहीत, काय माहिती. पण म्हणतात ना, लक्ष नसेल जेवण बनवताना तर ते काही ना काहीतरी फसतं आणि चांगलं बनतच नाही. तर त्यामुळे जे गटाणा झाला, जे भांडे पडले ते वेगळेच. चला जाऊ दे, थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून मग थोडंसं म्हटलं चला ग्रीनरी बघून घेऊया. थोडंसं गॅलरीतून खाली बघितलं ना की थोडंसं असं फ्रेश वाटतं. गार्डनिंग मी अजून गॅलरीमध्ये केलं नाही, कारण आम्ही मधून अधून सारखं गावाला जात असतो. आणि मग जे दोन झाडं लावले होते, ॲलोवेरा आणि कढीपत्त्याचं, ते सुद्धा कढीपत्त्याचं झाड पूर्ण सुकून गेलं. त्यामुळे मग झाडं आता आम्ही महिना महिना जात होतो, पण आता यापुढं बऱ्यापैकी आम्ही कमीच जाऊ. तर मी आता लवकरच गार्डनिंग चालू करणार आहे. म्हणजे छान छान फ्लॉवर्सचे प्लांट्स वगैरे आणणार आहे आणि ते आपल्या गॅलरीमध्ये सगळे लावणार आहे. तर लवकरच तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा पाहायला मिळेल. स्टे ट्यून. तर मग फसलेल्या बेतामुळे झालं असं की मला पुन्हा चपातीची कणिक मळावी लागली. चपातीसोबत यांना खायला भाजीसुद्धा बनवावी लागली. तर आता भाजी काय बनवायची म्हणून झटपट काय बनेल, तर ऑलरेडी नऊ वाजले होते. मग मी ऑमलेट बनवलं आणि त्यांनीसुद्धा त्याच्यावरती जेवण गोड मानून घेतलं, हे खूप मोठं. तर मग ऑमलेट चपाती बनवली, कृषिकालासुद्धा चपाती बनवली आणि तिलासुद्धा चारायचं असतं, तर तिला चारण्यामध्ये अर्धा पाऊण तास तर जातोच. ती दूध चपाती वगैरे खाते, कधी कधी भाजी चपाती खाते. तर अशा पद्धतीने थोडेसे नूडल्स, ते तर त्यांनी खाल्लेच नाहीत कारण ते खूपच गिळगिळीत झाले होते. आणि हा राईस बनवला होता, फ्राईड राईस, तो जरा बरा झाला. आणि ऑमलेट बनवायला गेले ते सुद्धा तव्याला चिकटलं. तर म्हणतात ना, एक गोष्ट चुकीची घडली की त्याच्या मागे सगळं चुकीचं घडतं की काय असं होतं. मग नंतर किचन वगैरे थोडासा आवरला, म्हणजे भांडे पहिले साफ केले. म्हणजे इतकं सगळं गडबड झाली ना की असं झालं की आज ना मी जेवतच नाही, एवढा मला कंटाळा येऊन गेला. त्यामुळे म्हटलं पहिले ही भांडे सगळे उरकले पाहिजेत. तर ते उरकले आणि मग ऋषिकाचं दूध तापवायला ठेवलं होतं. म्हटलं तिला आधी चारून घेऊया, मग सगळंच बाकीचं राहिलेलं किचन व्यवस्थित आवरून घेता येईल. आणि इथे क्रिशू व्हिडिओ चालू असला की मस्त गोड स्माईल देऊन जाते. आणि हे मग टी व्हीला हास्य जत्रा बघत बघत यांचं जेवण चालू होतं. आणि एवढं सगळं झालं तरी काम संपले असं नव्हतं. इडलीचं भिजत घातलं होतं, कारण उद्या सुट्टी आहे, तर म्हटलं इडलीचा बेत होऊन जाईल. तर मग ते बाकीच होतं वाटायचं, तर म्हटलं चला मग इडलीचं तरी वाटून घेऊयात. आणि कृषिकाला चारता चारताच कृषिकाचं थोडंसं जेवण राहिलं होतं, तर म्हटलं चला इडलीचं पण वाटून घेऊयात. हातासरशी सगळीच कामं एकदा उरकून घेऊया.
म्हणजे आणि हे सगळं करेपर्यंत अकरा कसे वाजले ते सुद्धा कळत नाही. म्हणजे सगळा टाईम दिवसभर असाच जातो, काही ना काहीतरी काम सुरूच असतं. त्याच्यातमध्ये सर्दी खोकला आहेच, म्हणजे औषधं चालू आहेत तरीसुद्धा सर्दीसुद्धा जात नाही आहे आणि खोकलासुद्धा कमी होत नाही आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच पाहूयात आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉगमध्ये मी आता गार्डनिंग वगैरे जर मी प्लांट्स आणले तर नक्की तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करेन. तर चॅनलवर नवीन असाल तर do subscribe to our channel आणि भेटूयात आता अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईकसुद्धा करा.